Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppanna ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppanna ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppanna ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkhā sabbabhayā sabbarogā विनासतु. एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्. म्हणा साधु साधु साधु. आपण सर्वजण बुद्ध धम्म संघरत्नाला प्रणाम करूया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, पवित्र पावन सद्धम्म आणि पवित्र पावन श्रावक संघ या महान अशा तीन रत्नाला त्रिवार अभिवादन करतो. तुम्हा आमचे उद्धार करते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या सद्धम्माच्या क्रांतीमध्ये आपलं संपूर्ण जीवन मी या ठिकाणी समर्पित करतो. गुरुतुल्य श्रद्धेय आम्हा सर्वांमध्ये ज्येष्ठ असलेले या भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्रद्धेय पूज्य भिक्खू धम्मसेवकजी महास्थवीर, श्रद्धेय सर्व वंदनीय भिक्खू संघ यांनाही त्रिवार अभिवादन करतो. गुरुवर्य श्रद्धेय ज्यांच्या छत्रछायेखाली आम्ही लहानाची मोठी झालो ते श्रद्धेय पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्याही प्रती त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी एकोणचाळीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या या भव्य दिव्य अशा समारंभाचे मुख्य संयोजक डॉक्टर एस पी गायकवाड साहेब आणि या परिषदेसाठी उपस्थित तमाम श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, आपल्यामध्ये थोडीशी तंद्रा आलेली आहे.
फारशी काही तेवढी थंडी नाही आहे आणि गेल्या का म्हणजे अनेक वर्षापासून ही परिषद आपण ऐकत आहोत. दोन दिवसाची ही परिषद कालपासून तिची सुरुवात झाली आणि आजची ही शेवटची रात्र आहे या परिषदेची. अगदी रात्रीचे आता साडेबारा वाजलेले आहे आणि फार तर फार आणखी चार तास आपल्याला धम्मदेशना चार ते पाच तास ग्रहण करायचे आहे. तेव्हा आपला इथे येण्याचा उद्देश हा निश्चितपणे आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवून धम्मदेशना ग्रहण करण्यासाठी निश्चितपणे आपण प्राधान्य दिलं पाहिजे. कारण जीवनामध्ये बाकी सर्व गोष्टी आपल्याला नेहमी नेहमी मिळतात, परंतु धम्म माणसाला कधी कधीच ऐकायला मिळतो. यथायोग्यपणे आपल्याला निरंतर ते कधीतरी मिळते. बौद्ध धम्मामध्ये अनेक संस्कार दिले गेलेले आहेत, ज्या संस्कारामध्ये अगदी पाळण्यापासून ते जाळण्यापर्यंत संस्कार दिले गेले आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी धम्म संस्कार आम्ही ग्रहण करतो, परंतु धम्माची प्रदीर्घ चर्चा, प्रदीर्घ त्याचं विषयांतर, त्याचं मार्गदर्शन आम्हाला कोणत्याही संस्कारामध्ये ऐकायला मिळत नाही. कोणत्याही कार्यक्रमाचा भंतेजी दिसले की लोकांच्या कपाळावर बारा गाठी पडतात, आता लय लांबण लावते, आता लय कार्यक्रमाला वेळ लागते, लोकांना अधिक टेन्शन येते. कोणत्याही कार्यक्रमाचा भंतेजी स्टेजवर गेले की काही काही लोक आमचं भाषण सुरू व्हायच्या अगोदरच कानामध्ये येऊन बोलतात, गाथा सुरू व्हायच्या अगोदरच कानामध्ये येऊन म्हणतात भंतेजी शॉर्टकट, बडथडीमध्ये जा शॉर्टकट, साक्षगंधात जा शॉर्टकट, स्मृती दिनाला जा शॉर्टकट, शेवटी मसनवाट्या जा तिथंही शॉर्टकट. बापा हे फुलकट आहे तरी कुठं, हा प्रदीर्घ धम्म ऐकायचा तरी कुठं? मग कधी कधी मी कचरून मायकात लोकाला बोलतो, त्याच्यामुळे मला कोणी डायरेक्ट बोलायची हिंमत करत नाही. मग तो ज्याच्या ज्याच्या कार्यक्रमात शॉर्टकट त्याच्या त्याच्या जीवनात नुसती कटकट म्हणत असतो. मग म्हणतात भंती तुमच्या हिशोबाने घ्या, माझा हिशोब मी चालू करतो. तर मला यासाठी तुम्हाला सांगायचं आहे की प्रत्येक संस्कारामध्ये आम्हाला प्रदीर्घ धम्म ऐकायला मिळत नाही, पण एकमेव हे महाविहाराचं असं हे केंद्र आहे जिथे आम्हाला अठ्ठेचाळीस तास प्रदीर्घ धम्मदेशना ऐकायला मिळते.
प्रदीर्घपणे आम्हाला दिवस आणि रात्र धम्म एकदम परिपूर्णपणे विश्लेषणात्मक आम्हाला ऐकायला मिळते. ही आमच्यासाठी महान अशी एक पुण्याची संधी आहे. आणि म्हणून आम्ही बाकी इतर गोष्टीला महत्व न देता धम्मदेशना ग्रहण करण्याला निश्चितपणे आम्ही महत्व दिलं पाहिजे. कारण बुद्ध म्हणतात अडतीस प्रकारचे महामंगल सांगताना एक प्रकारचं असं मंगल म्हणतात की कालेन धम्म सवनंग एतंग मंगलमुत्तम. आपल्याला धम्म श्रवण करायला मिळणं, धम्म ऐकायला मिळणं हे आपल्यासाठी उत्तम मंगल आहे. कित्येक लोकांना आणखीही धम्म त्यांना समजत नाही, त्यांना उमजत नाही, त्यांना ऐकायला मिळत नाही. तुम्हाला काही भंतेजी बोलले असतील की आजची जी पौष पौर्णिमा आहे, या पौष पौर्णिमेला राजा बिंबिसाराची भेट ही तथागत गौतमाशी झाली आणि त्या जेतवना त्या सॉरी त्या वेळुवनामध्ये गेल्यानंतर जेव्हा राजाला भगवंताने आपल्या धम्माचा उपदेश दिला तेव्हा त्या ठिकाणी तो राजा बिंबिसार तथागत भगवंताला म्हणतो, भगवंत माझ्या पाच इच्छा होत्या आणि आता त्या पाचही इच्छा माझ्या आज या ठिकाणी पूर्ण झाल्या आहेत आणि म्हणून मी प्रमोदित आहे, मी आनंदित आहे, माझे जीवन सफल झाले आहे असं मला या ठिकाणी वाटते आहे. म्हणून भगवान माझ्या पाचही इच्छा आता पूर्ण झाल्या आहेत, मी शांत झालो आहे, मला समाधान मिळते आहे. तेव्हा भगवंत म्हणतात, हे राजा, अरे कोणत्या तुझ्या पाच इच्छा होत्या ज्या आज पूर्ण झाल्या? तेव्हा राजा बिंबिसार भगवंताला म्हणतात, भगवान माझी पहिली इच्छा होती की माझा राज्याभिषेक व्हावा, मी राजा व्हावं. भगवान मी या देशाचा राजा झालो, माझा राज्याभिषेक झाला, मला याचा आनंद आहे, माझी पहिली इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर भगवान माझी दुसरी इच्छा होती की माझ्या राज्यामध्ये अरहंताचं तथागत सम्यक संबुद्धाचं उत्पन्न व्हावं, बुद्ध माझ्या या राज्यामध्ये यावे, ही माझी इच्छा होती. भगवंत आपल्या रूपाने सम्यक संबुद्ध माझ्या राज्यामध्ये आलेले आहेत, याचा मनस्वी मला आनंद होतो आहे आणि माझी इच्छा हीही पूर्ण झाली. भगवान माझी तिसरी इच्छा होती की जे तथागत सम्यक संबुद्ध माझ्या नगरामध्ये माझ्या देशामध्ये येतील त्या सम्यक संबुद्धाची सेवा या ठिकाणी मला घडावी. भगवंत तुमची सेवा करण्याची संधी मला मिळाली मिळत आहे, मिळालेली आहे आणि हीही माझ्या इच्छा पूर्ण झालेली आहे. पण राजा एवढ्या वेळ थांबले नाही, तर राजा म्हणाले, भगवान माझी चौथी इच्छा होती की जे अरहंत सम्यक संबुद्ध माझ्या नगरामध्ये येतात त्या अरहंत सम्यक संबुद्धाच्या त्या मुखातून मला त्यांच्या पवित्र दुःख मुक्तीच्या सद्धर्माची देशना मला ऐकायला मिळाली.
बघा, राजा बिंबिसाराची इच्छा होती, स्वप्न होतं की अरहंताच्या त्या सम्यक संबुद्धाच्या मुखातून दुःख मुक्तीचं ज्ञान मला ग्रहण करता यावं, दुःख मुक्तीचं ज्ञान मला मिळावं, म्हणजे धम्माची देशना मला मिळावी असं राजा बिंबिसाराला वाटत होतं. आणि पुन्हा ती शेवटी म्हणतात की भगवान ही माझी इच्छा पूर्ण होते आहे, आपल्या अमोघ वाणीतून पवित्र अशा धम्माची देशना माझ्या या दशसहस्त्र या लोकांना मला सुद्धा या ठिकाणी मिळालेली आहे. भगवान ही चौथी इच्छा सुद्धा माझी पूर्ण होते आहे. आणि पुन्हा तो म्हणतो, भगवान माझी शेवटची इच्छा होती की जो धम्म मला हे अरहंत शास्ता तथागत मला देतील तो धम्म मला कळावा, मला समजावा, मला उमजावा, तो धम्म माझ्या मनोपटलावरती जाऊन पोचावा, माझ्या अंतर्मनापर्यंत पोचावा, कारण त्याशिवाय माझ्या दुःखाची बंधने तुटणार नाही, त्याशिवाय दुःखाच्या शृंखला तुटणार नाही, त्याशिवाय दुःखाचे पडदे गळून पडणार नाहीत जोपर्यंत धम्म मनोपटलापर्यंत जाऊन पोहोचत नाही. आणि भगवान दुःख मुक्तीचं पवित्र असलेलं असं ज्ञान तुम्ही या ठिकाणी मला दिलात. भगवान मी मोठ्या अंतकरणाने, श्रद्धेने आणि अप्रमादाने मी ते धम्म ग्रहण केलाय. आणि भगवान मला असं वाटत आहे की आता ते तुम्ही दिलेला धम्म, तुम्ही दिलेली धम्माची शिकवण ही माझ्या मनोपटलावरती पोहोचलेली आहे आणि मी आतून प्रमोदित झालो आहे, मी आतून आनंदित झालो आहे. आणि असं मला वाटते की आता माझे आश्रव या ठिकाणी गळून गळून पडत आहे, मी परिपूर्णपणे मोकळा होत आहे असा जणू काही मला भास होते आहे. म्हणून भगवान माझ्या परिपूर्ण पाचही इच्छा माझ्या पूर्ण होत आहे. बांधवांनो, एक राजा अमाप अशी त्या काळातली त्याच्याकडे असलेली धनसंपदा, ते राजगृहाचं ते वैभव आजही आपण पाहतो, परंतु तो राजा बिंबिसार सुद्धा तथागतांची धम्मदेशना ग्रहण करण्याचं स्वप्न पाहतो, त्या प्रकारची इच्छा ठेवतो. आपण तो पुण्यवान लोक आहोत की न स्वप्न पाहताही आम्हाला गेल्या चाळीस वर्षापासून बापूजींच्या माध्यमातून हे धम्म ग्रहण करण्याची संधी या अमोघ अशा या तथागतांच्या पवित्र पावन भिक्खू संघाच्या माध्यमातून दोन दिवसापर्यंत निरंतरपणे ग्रहण करायला मिळते. आम्ही पुण्यवान आहोत, आम्ही पुण्यवान आहोत याचा आनंद आमच्या मनाला झाला पाहिजे. झोप तर जीवनामध्ये आहेच, बाकी सगळ्या गोष्टी रोजच आहे. म्हणतात ना, आळस कामाचा वैरी, झोप दारिद्र्याची सोयरी. मराठीमध्ये म्हण आहे, झोप हे दारिद्र्यपणाचं लक्षण आहे. जो झोपाळू आहे म्हणजे तो प्रमादी आहे. जो झोपेमध्ये जातो तो आपल्या जीवनाचा उपयोग त्या ठिकाणी करू शकत नाही. म्हणून प्रमाणामध्ये राहू नका. बुद्ध म्हणतात, अप्पमादो अमतंग पदं पमादो मच्छुनो पदं. अप्रमादी राहा, प्रमादामध्ये पडू नका, आळसामध्ये पडू नका. आळसाने माणसाची उन्नती होत नाही. आळसामुळे माणूस ध्यान करू शकत नाही, आळसामुळे माणूस शील पालन करू शकत नाही, आळसामुळे माणूस धम्म ग्रहण करू शकत नाही. अहो, जो धम्म ग्रहणच करू शकत नाही तो धम्म त्याला काय आचरणामध्ये येणार आहे? आणि ज्याच्या आचरणामध्ये धम्म येणार नाही त्याच्या जीवनातून दुःख कसं गळून पडणार आहे? मग ज्या गोष्टीमुळे आम्ही व्यथित आहोत त्या गोष्टीची आमची ध्येयपूर्ती होणार नाही. म्हणून आमची ध्येयपूर्ती हे दुःख मुक्तीमध्ये आहे आणि हे दुःख मुक्ती दया सदाचरणामध्ये आहे आणि सदाचरण धम्म ग्रहणामध्ये आहे. आणि म्हणून धम्म ग्रहण केल्याविना धम्माचं आचरण आम्हाला होणे नाही. आणि म्हणून आम्ही प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे सद्धम्माला नीटपणे समजून घेतलं पाहिजे. मी कधी कधी लोकांना मिश्किलपणे सांगत असतो की तुम्हाला वाटत असेल की आमचे दुःख भवबंधन गळून पडावे, तर काही धम्म ग्रहण करत असताना मी नेहमी लोकांना सांगत असतो की नीट लक्ष देऊन ऐका, नीट लक्ष देऊन ऐका, नीट समजून घ्या, नीट ग्रहण करा, त्याला नीट डोक्यात ठेवा, त्याचं नीट आचरण करा, म्हणजे तुमच्या जीवनाचं मंगल होईल. आता नीट ऐकलंच नाही तर नीट समजणार आहे का? समजणार आहे का? ज्यानं नीट ऐकलंच नाही तर नीट समजणार आहे का? आणि ज्याला नीट समजलंच नाही त्याच्या डोक्यात नीट राहणार आहे का? आणि ज्याच्या डोक्यात नीट राहिलंच नाही त्याच्या आचरणात तरी नीट येणार आहे का? त्याच्या आचरणातच जर नीट आलं नाही तर त्याला नीट निर्वाण प्राप्त होणार आहे का? तर कदापि नाही. हे निर्वाणापर्यंत जाण्यासाठी तुम्ही सतर्क आणि सावध राहणं गरजेचं आहे. मग झोपून पडून आडवं तिडवं राहून जर तुम्ही ग्रहण करत असाल, एक शब्द ऐकसाल दुसरा तिकडं जाईल, एक श्वास घ्यायचा, एक शब्द ऐकायचा आणि एक घराटा खराटा काय म्हणतात त्याला मारायचा, होणार आहे का? नाही आहे. म्हणून सजग आणि सावध राहून आपण धम्म ग्रहण केला पाहिजे. एक ना एक शब्द ग्रहण करा, एक ना एक शब्द आचरणामध्ये तुमच्या येईल, परंतु ग्रहण केल्या विना नाही. आणि म्हणून जे तुटकं जे ज्ञान असते, जे अर्धवट ज्ञान असते ना, ते तुमच्या अकल्याणाचं असते. अर्धवट ज्ञानाने माणसाचं कधी कल्याण होत नाही. परिपूर्ण ज्ञान माणसाकडे असलं पाहिजे. म्हणून तथागतांना सम्यक संबुद्ध म्हणतात की तो संपूर्ण ज्ञानी आहे, अर्धवट ज्ञानी नाही आहे. प्रत्येक गोष्ट त्यांनी नीटपणे समजून घेतलेली आहे. जोपर्यंत प्रत्येक गोष्ट नीट समजून घेत नाही त्याचा फायदा होत नाही. या ठिकाणी अनेक डॉक्टर आहेत, ट्रीटमेंट करत असताना परिपूर्णपणे ट्रीटमेंट करावं लागते. अर्धवट ट्रीटमेंट केल्यानंतर रोगी बरा होत नाही.
अर्धा सिलेबस घेतल्याने कोणताही विद्यार्थी परिपूर्णपणे मार्क घेऊ शकत नाही, तो पुढे जाऊ शकत नाही. म्हणून सिलेबस पूर्णच झाला पाहिजे, पण अर्धा सिलेबस झोपून आणि अर्धा बसून होणार नाही. एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, मला बोधकथा आठवली. एक असेच त्या काळामध्ये संत महात्मे होते, त्याचा एक चेला होता आणि त्या काळामध्ये वेगळी टेक्निक वापरून ते लोकांचं कल्याण करायचे, लोकांचं ट्रीटमेंट करायचे, लोकांवर उपचार करायचे. एक तो संत महात्म्या जंगलामध्ये राहत असताना एक उंटाचा जत्था त्या जंगलातून जात असताना एक उंटाचा मालक उंट चालवणारा त्या साधूकडे धावत धावत आला आणि त्या संताकडे आल्यानंतर म्हणला की महाराज, माझा उंट त्या ठिकाणी बेहोश पडला आहे, त्याला काय झालं माहित नाही, कृपया माझ्या तुम्ही त्या त्या उंटाकडे चालून त्याचा उपचार करा. तेव्हा साधू एका आपल्या शिष्याला घेऊन जिथे उंट खाली पडलेला आहे, तळमळतो आहे, त्या उंटाजवळ गेला. त्या उंटाच्या मालकाला त्या ठिकाणी त्या संताने विचारलं की कुठून त्याला घेऊन आलास, त्याने काय खाल्लं? त्याने सांगितलं की या झाडाकडे गेले, हे या झाडाचे हे फळ त्याने खाल्ले होते. आणि मग त्या गुरुने, त्या संताने त्या उंटाच्या गळ्याला इकडे तिकडे असं थोडं दाबून दाबून पाहिलं. त्याच्या लक्षामध्ये आलं की प्रॉब्लेम काय झाला. आणि मग त्याने एक सांगितलं, मी एक दगड घे म्हणे, उचलून बघतो, दगड गोटा दगड घेतला. त्या साधूने, त्या संताने त्या उंटाच्या गळ्यावर जोराने तो दगड आदळला, आपटला, मारला आणि एका मिनिटात उंट ताडकन उठून उभं टाकला. असं झालं की त्याचा जो त्या संताचा जो शिष्य होता तो अवाक झाला. ते म्हणे, ही तर कला माझ्या गुरुने मला शिकवलीच नाही म्हणे. म्हणे एवढ्या दिवसापासून मी या गुरुसोबत राहतो, पण हे काय मला शिकवलं नाही म्हणे. म्हणे असा विद्या लपून ठेवणारा गुरु कामाचा नाही म्हणे. बस झालं म्हणे शिक्षण आता याच्याकडलं, आता मला नाही शिकायचं. तो गेला निघून सोडून त्यांना, रागावून त्यांच्यावरती गेला आणि आपापला राहू लागला. जे काही त्यांच्याकडे गुरुकडे शिकलं त्याचा त्याच गोष्टी तो इतरांना सांगू लागला, करू लागला. एकदा एका गावामध्ये एक म्हातारी बेहोश पडली. एकदा एक म्हातारी बेहोश पडली आणि त्या म्हातारीकडे त्या म्हातारीचा पोरगा या संताकडे आला आणि तो म्हणे, महाराज माझी माय बेहोश पडली म्हणे, तिला जाऊन बघा काय उपचार करा. ते म्हणे लगेच येतो. आला, आल्यानंतर त्याला काय खाल्लं काय नाही सगळं विचारलं. जसं त्या गुरुने विचारलं होतं तसं यानंही विचारलं. आणा म्हणे एक दगड. दगड घेतला आणि म्हातारीच्या नरड्यामध्ये त्याने जोरात लगावून दिला आणि म्हातारी जागीच मेली.
म्हातारी जागीच मेली. म्हणे हे कोणता उपचार आहे? त्या पोराने त्याला पकडलं आणि त्याला मारायला लागले. म्हणे अरे म्हणे मारू नका, म्हणे माझ्या गुरुनेच मला शिकवलं. कोणता गुरु आहे रे म्हणे तुम्हा माणसं मारायला शिकवणारा? आणि मग त्याला त्याला गुरुला बोलवलं आणि सांगितलं की म्हणे तुम्ही याला हे म्हणे मी नाही. त्याने सांगितलं म्हणे महाराज तुम्ही तेच केलं, त्या दिवशी ठिकाणी उंट बेहोश पडला होता आणि तुम्ही म्हणे त्याचं काय खाल्लं विचारलं, त्याच्या गळ्याला पाहिलं, म्हणजे गोटा घेतला घातला म्हणजे त्याच्या नरड्यामध्ये, ते उंट उठून उभं टाकला. मला वाटलं म्हातारी उभं टाकायला उठून तिच्या गळ्यावर आणल्यानंतर, पण ते म्हणे अरे मूर्खा म्हणे त्याच्या पाठीमागचं काही कारण आहे म्हणे. म्हणे उंटाला मी जेव्हा त्याचं नर त्याचं गळा तपासला, त्याच्या गळ्यामध्ये काहीतरी मला अटकल्यासारखं वाटलं. मी त्या मालकाला विचारलं की याला काय खाल्लं काही नाही, तर जो रस्त्याने येताना जंगलातून त्याने कवट खाल्ले होते आणि एक कवट त्याच्या नरड्यामध्ये अटकलं होतं. जेव्हा मी दगडाने त्याला मारा दिला ते कवट आतमध्ये ढकलल्या गेलं, श्वास सुरू झाला आणि मग उंट ताटकून उठला. परंतु दगड जो त्या ठिकाणी त्या उंटाला हाणला तो उपचार या म्हातारीवर नाही करता येणार आहे. हिच्या गळ्यात काय एवढं मोठं काय कवट थोडी ना अटकलेलं आहे. आणि म्हणून मला हे तुम्हाला सांगायचं आहे की अर्धवट गुरुचं ज्ञान जर तुम्ही घेतलं तर अर्धवट ज्ञानाने आपलं भलं होत नाही, आपली दुकानदारी बंद होत असते आणि आपण भटकत असतो. आणि म्हणून परिपूर्ण ज्ञानी आपण झालं पाहिजे. म्हणून अर्धवट धम्मदेशना ग्रहण करून आम्हाला मुक्ती मिळत नाही आहे. तर जोही मुद्दा आहे, जीही धम्माची शिकवण आहे ती परिपूर्णपणे आम्हाला ग्रहण करावी लागेल. एक एक गोष्ट आम्हाला समजून घ्यावी लागेल. धम्मामध्ये प्रत्येक गोष्टीला सिक्वेन्स दिला आहे, क्रमबद्ध दिलेला आहे. जसा धम्माचा जो तीन प्रकारचा जो मार्गदर्शन आहे, शील, समाधी, प्रज्ञा, तीन अंगाचा मार्ग आहे. शिलाचं आचरण करता करता शिलाचा उपयोग आम्हाला.